पुण्यात तरुणाला श्रीमंतीचा माज आलाय, कारण त्यानं भर रस्त्यात मद्यधुंद तरुणानं या विकृत चाळे केल्याचं समोर आलंय. रस्त्यात गाडी उभी करून दुभाजकावर लघुशंका या तरुणानं केलेली आहे. पुण्यातील शास्त्रीनगर चौकातील हा प्रकार आहे. महिलांसमोर तरुणानं हे अश्लील चाळे केलेले आहेत. Maharashtra ची सांस्कृतिक राजधानी असलेल्या pune शहरात हा धक्कादायक प्रकार घडलाय. एका श्रीमंत घरातील तरुणानं भर रस्त्यात आलिशान गाडी उभी करून रस्त्यावरील दुभाजकावर लघुशंका केली आहे. दारूच्या नशेत हा तरुण भर रस्त्यात अश्लील चाळे देखील करत होता. सकाळच्या सुमारास पुण्यातील येरवडा भागातल्या शास्त्रीनगर चौकात हा प्रकार घडलेला आहे आणि गंभीर बाब म्हणजे यावेळी रस्त्यावरून महिलाही प्रवास करत होत्या. मात्र महिलांसमोर या मद्यधुंद तरुणाचे अश्लील चाळे सुरूच होते.
नमस्कार, आपण आता शास्त्रीनगर चौकामध्ये आहोत. आता अ, एक प्रकार इथं खूप वाईट घडला आहे. एक बी बी एम डब्ल्यू चालवणारा चालक आला होता आणि ते आत्ता एक अ, अश्लील चाळे करत अ, भर रस्त्यावरती लघवी करत होता आणि तो आणि त्याचा मित्र दोघंही अ, दारू पेले होते आणि ते फुल स्पीडने वाघोलीच्या दिशेने निघून गेले आहेत.
तो कोणीही असेल, जो अश्लील चाळे करतो त्याला ही शिक्षा झाली पाहिजे, त्याला अटक केली पाहिजे आणि त्याची धिंड काढली पाहिजे. पुन्हा पोलीस कमिशनरला माझी विनंती राहील, असे जे मनोवृत्ती ज्यांची खराब झाली, मनोरुग्ण ज्याला म्हणलं जातं, यांची सर्वांची धिंड काढा. कोणत्याही पक्षाचा असेल, कोणत्याही जाती समाजाचा असेल, त्याची कुठेही गय करू नका, हे आमचं आव्हान त्यांना राहील.